आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. शाहूपूरमधील शाळेत विद्यार्थिनींना विवस्त्र केल्याप्रकरणी नीलम गोऱ्हे यांनी घेतली दखल. डीजे लावणाऱ्या गणेश मंडळांना पुनीत बालन यांच्याकडून यंदा वर्गणी नाही. विश्रांतवाडीतील साठे बिस्किट बसस्थानकाचं नाव बदलण्याची मागणी. आणि इलॉन मस्कच्या टेस्लाचा भारतीय वाहन बाजारात प्रवेश. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. वाढत्या ध्वनी प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर डीजे लावणाऱ्या गणेश मंडळांना यंदा वर्गणी दिली जाणार नाही अशी घोषणा उद्योजक पुनीत बालन यांनी केली आहे. गेल्या वर्षी त्यांनी डीजे न लावण्याचं आवाहन केलं होतं, मात्र त्याची अंमलबजावणी न झाल्याने यंदा त्यांनी हा ठोस निर्णय घेतलाय. गणेश मंडळांनी जर डीजे न लावण्याची अट पाळली तरच त्यांना वर्गणी मिळेल. सुरुवातीला पन्नास टक्के रक्कम देण्यात येईल आणि अट पूर्ण झाल्यानंतरच उर्वरित रक्कम दिली जाईल. अशी अट मोडणाऱ्यांना मंडळांना पुढे कोणत्याही प्रकारची मदत केली जाणार नाही असं यावेळी पुनीत बालन यांनी सांगितलंय.
नंतर आर्थिक स्थिती किंवा परिस्थिती मंडळांची नाजूक झाली होती आणि व्यापारी पण हे थोडं करोनाच्या काळानंतर झाले, तेव्हा आपण जाहिरात जाहिरातीच्या माध्यमातून त्या सार्वजनिक गणेश मंडळांना आपण ताकद दिली. पण हल्लीच्या काही गणेश उत्सव एकशे बत्तीस वर्ष अधिकचं गणेश उत्सव श्रीमंत भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्य टिळकनी सुरू केलेली गणेश उत्सव, त्याचा उद्देश काय होता की लोक एकत्र यावं, धार्मिक पद्धतीने परंपरांनी आपण गणेश उत्सव साजरा करावे. पण हल्ली तुम्ही पाहिले अनेक वर्षापासून ह्या गणेश उत्सवाला कुठेतरी गालबोट लागायला लागलाय आणि ते डीजेमुळे गालबोट लागायला लागलाय. कारण ह्या डीजेच्या म्हणजे मुन्नी बदनाम आहे, चिक चिकनी चमेली आणि असले अश्लील गाणे आणि त्याच गाण्यांवर अश्लील डान्स, ही आपली संस्कृती आहे का? ही नाही आहे. मला वाटतं भिंती स्पीकरची भिंतीपेक्षा मनात गणपती पाहिजे, बाप्पा पाहिजे, हे महत्त्वाचं उद्देश आहे. म्हणून आम्ही हाही निर्णय घेतली की जे जे मंडळ मागच्या अनेक वर्षापासून आम्ही सपोर्ट करायचे आणि ह्या पुढे जे मंडळ पारंपरिक वादन पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतील त्यांनाच आम्ही जाहिरात देणार.
शाहूपूर येथील एका इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थिनींची मासिक पाळी तपासण्याच्या बहाण्याने विवस्त्र करून छळ केल्याच्या प्रकारावर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. ही घटना म्हणजे संवेदनहीनतेचं भयंकर उदाहरण आहे. अशा कृत्यांना पाठीशी घालता येणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. तर या घटनेत शाळेतील मुख्याध्यापिका, पाच शिक्षिका, दोन महिला कर्मचारी आणि एका शिपायावर पॉक्सो कायदा अंतर्गत बी एन एस कलम चौऱ्याहत्तर आणि शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शहापूर इथल्या एका शाळेमध्ये छोट्या मुलींना विवस्त्र करण्याची घटना शाळा संचालकांकडून घडलेली आहे आणि त्यातल्या स्नानगृहामध्ये, बाथरूममध्ये रक्त पडलेलं दिसल्यावरती ते प्रोजेक्टरवरती दाखवून त्याच्यानंतर शोधण्यामध्ये आलं की याच्यामध्ये कोण जबाबदार मुलगी आहे. खरं तर संवेदनहीनतेचा पूर्णपणाने भयंकर असं उदाहरण आहे. या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी ठाणे यांच्याशी मी बोललेली आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेच्या विरोधामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा शाळेच्या विरोधात रजिस्टर झालेला आहे. एवढी मोठी घटना होऊन सुद्धा काहीच घडलेलं नाही असं जे काही ठिकाणी बातम्यांमध्ये येत आहे, तर त्या संदर्भामध्ये माझ्याकडे जी विधान परिषदेची उपसभापती म्हणून आलेली माहिती आहे आणि जी ज्याच्यावर सभागृहामध्ये देखील परिषदेचा आवाज उठवला गेलेला आहे, तर त्याच्यानुसार बी एन एस चौऱ्याहत्तर आणि शहात्तर आणि पॉक्सो अकरा, बारा आणि एकवीस असे गुन्हे या शाळेवरती दाखल करण्यात आलेले आहेत. आणि याखेरीज मी शिक्षण मंत्र्यांच्याकडे आणि संबंधितांच्याकडे मुलींना आरोग्य विज्ञान विषयक माहिती वेळेवर देण्यात यावी आणि अशा प्रकारचे गुन्हे परत घडू नयेत याकडे लक्ष वेधते आहे.
पुढची बातमी आहे यवतमाळमधून. सरकारकडे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसे आहेत का? जर तुमच्याकडे पैसे नाहीत तर तुम्ही घोषणा कशाला करता, असा सवाल मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी सरकारला विचारलाय. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत तुमचंच सरकार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी केंद्राकडून पैसे आणा असं सांगत बच्चू कडूंच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा असल्याचं बाळा नांदगावकर यांनी सांगितलंय.
बच्चूभाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. सन्मान्य राजसाहेबांनी मी सांगितलं की बच्चूभाऊंनी शेतकरी राजासाठी जी काही दिंडी वारकऱ्यांसारखी काढलेली आहे सातबारा कोरा होण्यासाठी आणि आणखीन काही त्यांच्या प्रमुख सतरा मागण्या आहेत, त्यासाठी आपल्या पक्षातर्फे त्यांना पाठिंबा देण्याची गरज आहे. साहेबांनी तात्काळ त्याला होकार दिला. मला सांगितलं केवळ पाठिंबा देऊ नकोस तर तू स्वतः त्या ठिकाणी जा, बच्चूभाऊच्या दिंडीमध्ये सहभागी हो त्या पदयात्रेमध्ये त्यांना शेतकऱ्यांना माझ्याकडून निरोप दे की मी त्यांच्या प्रत्येक लढ्यामध्ये सोबत आहे, कारण हा शेतकरी राजा जे पिकवतो तेच आम्ही खातो. आणि म्हणून या दिंडीला, या पदयात्रेला मनापासून शुभेच्छा देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो. आणि मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की आमचा बच्चू भाऊ हे ताट करण्याच्या लढाऊ पाहण्याचा व्यक्तिमत्व असतात.
विश्रांतवाडीतील साठे बिस्किट बस स्थानकाचं नाव बदलून बस स्थानकाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असं नाव देण्यात यावं अशी मागणी स्थानिक नागरिक आणि विविध संघटनांकडून करण्यात येते. या मागणीसाठी काँग्रेसचे सचिन भोसले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. याआधी त्यांनी सह्यांची मोहीम देखील राबवली होती, तसेच प्रशासनाशी पत्र व्यवहार देखील केला होता.
तर आज आपण या ठिकाणी सगळे सामाजिक कार्यकर्ते, सर्व पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहोत. हे जे साठे बिस्किटचे बस स्टॉप आहे, ही साठे बिस्किट ही कंपनी अनेक वर्षापासून बंद पडलेली आहे. बंद म्हणजे तिचं नामोनिशान नाही, तिच्या जागी हा मॉल झालेला आहे, मागं एस आर एच्या स्कीम झालेलं आहे आणि साठे बिस्किट फक्त एक नाम मात्र बस स्टॉप राहिलेलं आहे. पण आमचे शुभम भाऊ असतील, सर्व सामाजिक कार्यकर्ते असतील, तसेच अजयदादा सावंत असतील, सुरेंद्रदादा असतील, यांनी सगळ्यांनी विचार केला की बाबा हे साठे बिस्किटचे बस स्टॉप आहे, याच्याऐवजी नागरिकांना ज्यांनी हे केलं, अडचणीच्या काळामध्ये मदत केली, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांच्या पोवाड्यातून त्यांनी नागरिकांना जागृत केलं, त्यांच्या लेखणीमधून नागरिकांना जागृत केलं, कामगारांसाठी त्यांनी अनेक वर्ष लढले, तर त्यांचं नाव का नाही देण्यात यावं? तर
या बातमीसह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. इलेक्ट्रिक वाहनांची प्रमुख कंपनी टेस्लाचं पंधरा जुलै रोजी मुंबईत आपलं पहिलं शोरूम उघडणार आहे. यासह कंपनी अधिकृतपणे भारतातील ऑटोमोटिव्ह रिटेल क्षेत्रात देखील प्रवेश करणार आहे. आर्थिक राजधानी मुंबईतील कंपनीचं आउटलेट अनुभव केंद्र म्हणून काम करणार आहे असं कंपनीद्वारे कळवण्यात आलंय. भंडाराच्या लाखांदूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचून परिसर जलमय झालाय.
या ठिकाणी याच परिस्थितीतही महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता परसोडी गावठाण ते फीडरवरील आतली ते आसोली या लाईनवर खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी मोठं धाडस दाखवलंय. परिसरात पाणी साचलेलं असून देखील त्यांनी सुरक्षेची काळजी घेत योग्य तांत्रिक तपासणी करून ब्रेकडाऊन दुरुस्त करत त्यांनी वीज पुरवठा पूर्ववत केलाय. या कर्मचाऱ्यांच्या धाडसाबद्दल आणि बजावलेल्या कर्तव्याबद्दल त्यांचं कौतुक करण्यात येत आहे. प्रकृती बरी नसल्याने उपचाराकरिता खासगी रुग्णालयात आलेल्या एका सतरा वर्षीय तरुणीचा डॉक्टरकडून विनयभंग करण्यात आलाय. भंडाऱ्याच्या साकोली इथे ही दुःखद घटना घडली आहे. डॉक्टर देवेश अग्रवाल यांच्या विरुद्ध साकोली पोलिसात गुन्हा दाखल झालाय. तर गुन्हा दाखल होताच फरार झालेल्या डॉक्टराचा साकोली पोलीस शोध घेत आहेत. नागपुरातील हॉटेल डिव्हाइनच्या रूममध्ये अडोतीस ग्राम एम डी पावडर विक्री करणाऱ्या दोन आरोपींना मानकापूर पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण अडोतीस ग्राम एम डी पावडर, रोख रक्कम, मोबाईल आणि कार असा पाच पूर्णांक एक्क्याऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस कंट्रोल रूमला ही माहिती मिळाल्यावर पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि तपासादरम्यान संशयास्पद वस्तू आढळल्याने झडती घेतली असता अदनान खान आणि तौफिक शेख यांना ताब्यात घेण्यात आलंय.
काल दिनांक आठ सात दोन हजार पंचवीसला पहाटे आम्ही निवासस्थानी असताना आम्हाला फोन आलेला होता की डिवाईन लॉज मानकापूर चौक या ठिकाणी काही संशयास्पद नशाकारक पदार्थ बाळगलेल्या स्थितीत काही इसम आहेत. माहिती मिळाल्यानंतर आम्ही घटनास्थळी आलो, निवासस्थानावरून त्याची माहिती घेतली. त्याच्यामध्ये असं होतं की डिवाईन लॉज येथे एक पुरुष आणि एक महिला हे एका रूममध्ये होते. त्या रूममध्ये ती जी महिला होती त्या महिलेनं काही त्यांच्या आपसात वाद झाल्यामुळे कंट्रोल रूमला कॉल केला होता आणि ते कॉल कंट्रोल रूमने बीट मार्शलला कळवले होते आणि त्या ठिकाणी भांडण झालेलं आहे आणि जाऊन बघा अशा प्रकारच्या कंट्रोलच्या सूचना होत्या. नियंत्रण कक्षाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी बीट मार्शल गेले. बीट मार्शल गेल्यानंतर त्या महिलेनं त्या पुरुषानं सांगितलं की आमचं भांडण आता या ठिकाणी मिटलेलं आहे, तुम्ही जाऊ शकता म्हणून. पण पोलिसांना संशय आला. त्या ठिकाणी रूममध्ये बेडवर काही सिरिंज, इलेक्ट्रॉनिक छोटा वजन काटा, त्याचप्रमाणे काही स्टील वॉटर वॉटर रजनीगंधा पावडर अशा काही नशिल्या अशा वस्तू मिळून आल्या. एकंदरीत त्यांचं बोलणं हे संशयास्पद वाटलं. त्याच्यामुळे त्यांनी त्या घटनेची माहिती आम्हाला आणि नाईट ऑफिसर, डीबीचे ऑफिसर यांना कळवली होती. आम्ही पंच घेऊन त्या ठिकाणी गेलो. पंच घेऊन त्या ठिकाणी पंचांच्या समक्ष पूर्ण रूमची, त्याचप्रमाणे जे संशयित होते त्यांची झडती घेतली. याच्यामध्ये त्या रूममध्ये असलेला अदनान सरवर खान, वय तेवीस वर्ष, राहणार ताजबाग नागपूर, याच्याकडे एकवीस ग्रॅम मेफेड्रॉन पावडर जी आहे ती मेफेड्रॉन पावडर हा नशाकारक पदार्थ आहे, हा मिळून आला. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सांगितलं की त्याच्या बाजूच्या रूममध्ये त्याचा जो मित्र आहे, त्याचा साथीदार जो आहे तौसिफ मतीन शेख, राहणार घोडकेश्वर पिपाळा हा त्या ठिकाणी होता. त्याची देखील पंचांसमक्ष आम्ही झडती घेतली. त्याच्याकडे सतरा ग्रॅम मॅफेड्रॉन पावडर आम्हाला पोझिशनमध्ये मिळून आली. ह्या मॅफेड्रॉन पावडरसोबत त्यांच्याकडे वजन काटा, रिकाम्या प्लास्टिक झिपलॉक पन्न्या असे काही पदार्थ मिळून आले. आणि
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही, ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. बीड जिल्ह्यामध्ये मारहाणीच्या घटना काही थांबायचं नावच घेत नाहीये. बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात साक्षाळ पिंपरी येथे शेत जमिनीच्या वादावरून एका तरुणाला धारदार शस्त्राने डोक्यात मारहाण करण्यात आली आहे. प्रकाश काशीद जखमी या शेतकऱ्याचं नाव आहे. ही मारहाण गावच्या माजी सरपंचानेच केली आहे. तर या मारहाणीमध्ये तरुण गंभीररित्या जखमी झालाय. पोलीस तक्रार दाखल करून घेण्यासाठी टाळाटाळ करत असल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांकडून केला जातोय.
पिंपरीमध्ये एक माझं शेत आहे, तिथं माझा मुलगा मुलीला बारक्या चौदा वर्षे वयाच्या मुलीला घेऊन गेला होता.
तर तिथं एक बांबू होता, सरकी टाकला त्या गोरख भगवान काशीदनी. तर ते बांबू उचलल्यामुळं त्यांनी बांबू का उचलला म्हणून शिवीगाळ केली आणि दोघांची थोडीशी वा वा बाचाबाची झाली. तेवढ्यात बाचाबाची होत असताना आमचा आत्माराम काशीद पळत आला शेतातनं, ते भांडणं सोडायला सो म्हणजे सोडले, सोड सोडासोड केली. आणि सोडासोड करताना की तो ते त्यांनी घरातनं आवाज दिला, अरे कोयता आणा, कोयता आणा, काठी आणा, तलवार आणा किंवा काय आणा ते असं म्हणजे वराडला. वराडला की तिची सहकारी कोयता कुऱ्हाड घेऊन आले. आल्यानंतर तो आपला चालला होता, तर मागणं जाऊन पळत जाऊन त्यांनी डोक्यात मुलीचा न विचार, लहान मुलाचा न विचार करता त्यांनी डोक्यात कोयत्याचा वार केला.
किती दिवसापासूनचा वाद आहे नेमका, काय वाद आहे तुमचा?
वाद आमचा काही नाही, ते रस्ते रस्ता आमचा त्यांनी अडवलेला आहे, आता तरी आम्ही आमचा रस्ता आतनं काढलेला आहे, तरी पण त्याच्यावर सुद्धा ते वादावादी आमच्या संग करतोय.
वळूयात पुढच्या बातमीकडे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील उमरवाडा येथे शासकीय रेती डेपो होता. उपसा करण्याचा कार्यकाळ संपल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने या घटनावरून जप्त केलेल्या आठ हजार दोनशे बारा ब्रास रेतीचं डम्पिंग करण्यात आलं. मात्र संततधार पाऊस आणि पुरामुळे ही रेती पुरातच अडकली आहे. तर रेतीच्या योग्य देखरेखीअभावी सुमारे पन्नास लाख रुपयांचा महसूल बुडण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. पुण्याच्या मुळशी तालुक्यातील शेतकरी विजय कंधारे यांची दहा एकर शेतजमीन भ्रष्टाचारामुळे हिरावली गेल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. तब्बल पंचवीस वर्षांपासून सुरू असलेल्या जमिनी संबंधीचा खटला तत्कालीन तहसीलदार अभय चव्हाण यांनी दहा लाख रुपयांची लाच घेऊन कंधारे यांच्या विरोधात निकाली काढल्याचा आरोप आहे. तर या निकालाविरोधात कंधारे यांनी प्रांत अधिकाऱ्याकडे अपील केलं, मात्र प्रांत कार्यालयात देखील त्यांच्याच विरोधात निर्णय लागला असून त्या निकालाची प्रत आजपर्यंत मिळालेली नाही असं कंधारे यांनी स्पष्ट केलंय.
मुळशीचे तहसीलदार, माजी तहसीलदार अभय चव्हाण यांनी जी एकशे पंचावन्न जी ऑर्डर काढलेली आहे ही इलिगल आणि बेकायदेशीर ऑर्डर त्यांनी काढलेली आहे. त्यामुळे माझी दहा एकर जमीन माझी दुसऱ्याच्या घशात त्यांनी घातलेली आहे. मी टोटली आम्ही टोटल भूमिहीन झालेलो शेतकरी आहोत. आम्ही न्याय कुणाकडे मागणार? त्या माणसाने माझ्याकडे दहा लाख रुपये मागण्याचा प्रयत्न केला वाया दुसऱ्या माणसाकडून. मी तो देऊ शकलो नाही, कारण आम्ही गरीब शेतकरी आहे. ते पुढचे पार्ट्याकडून त्यांनी दहा लाख रुपये घेऊन त्यांनी ती एकशे पंचावन्न इलिगल ऑर्डर बेकायदेशीरपणे ऑर्डर काढून ते दुसऱ्या माणसाच्या घशात त्यांनी जमीन घातली, माझी जमीन. आम्ही टोटली सगळी माणसं अक्षरशः रडाकुंडीला आलेलो आहे. आम्हाला कोणी वाली नाही आहे. मी ह्याच्यासाठी पत्रकार बंधूकडे आलेलो आहे की मला तुम्ही तुम्ही न्याय द्या. मी सरकारला पण माझं इच्छा सांगायचे हे की आम्हाला शेतकऱ्यांना एकशे पंचावन्न ऑर्डर काढून त्यांनी जे काही आमच्यावरती आमच्यावरती जे काही त्यांनी हे लादलेलं आहे ते ते सरकारने काढून आम्हाला त्याचा न्याय द्यावा, मला ही माझी फार कळकळीची विनंती आहे सरकारला.
तुमचं असं म्हणणं आहे की महसूल खातं पूर्ण भ्रष्ट आहे.
महसूल खातं पूर्ण भ्रष्ट आहे सर. मी सतरा अठरा वर्षे मी महसूल खात्याचा भ्रष्टपणाचा मी पूर्ण बळी पडलेलो आहे. माझ्याकडं वीस लाखापासून मला मला मागणी करण्यात आली आहे सर माझ्या जमिनीच्या बाकी कुठल्या गोष्टीबद्दल. आम्ही शेतकरी, आम्ही गरीब माणसं, आम्ही पैसे एवढं कुठून देणार? एक टू खालपासून कारकूनपासून वरती अधिकारीपर्यंत सगळे भ्रष्ट अधिकारी आहेत.
या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.